समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मनुष्य जीवनात माणसानं स्वाभिमानी जरूर असावं, परंतु अभिमानी अहंकारी असू नये, असं मत हरिभक्त पारायण आकाश महाराज मिरढेकर यांनी केलंय. खटाव तालुक्यातील कोकराळी येथील सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी हनुमंत यदू पवार यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी वसई विरार महानगरपालिकेचे माजी महापौर उमेश दत्तात्रय नाईक, माजी सभापती निलेश देशमुख, अवधूत रमेश लिंगायतन, राजेंद्र दीनानाथ लाड यांची प्रमुख उपस्थिती होती. आकाश मर्ढेकर पुढे म्हणाले, जगात एकमेव माणूस असा असतो की तो आपल्यापेक्षा आपली मुले कर्तबगार व्हावीत या भावनेनं आयुष्यभर झटत असतो. प्रत्येकानं आपल्या आईवडिलांच्या त्यागाची जाणीव कायम ठेवावी, जिवंतपणी चांगली सेवा करावी. मरणोत्तर ज्यांचं नाव निघतं ती माणसं भाग्यवान असतात. यावेळी कोकराळेचे सरपंच, उपसरपंच, विकास सोसायटीचे सर्व पदाधिकारी अशोक बोबडे, दीपक बुचडे, नानासाहेब सावंत, शांताराम गायकवाड, अप्पासो गायकवाड, गणेश सावंत, सुरेश सावंत, पोपट जाधव, महेश नलवडे, अपशिंगे श्रीरंग, श्री शिंदे आदींसह हनुमान भजनी मंडळ कार्यकर्ते आणि कोकराळे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सागर पवार यांनी आभार मानले.
हा, टाळ्या वाजवा. बाकीचे राजे म्हणतात, रावणा हे बघ आमचा नियम आहे, शेवटची पेटी फुटल्याशिवाय आम्ही काय फटाकडं वाजवत. हा, ज्याला कळलं त्याला कळलं, बाकीच्यांना आपलं कीर्तन झाल्यावर महाप्रसादाचं नियोजन आहे, दोन घास खाऊनच घरला जा. कारण माझं कीर्तन ऐकायचं म्हटलं की माणसाला 5Gची रेंज लागते बरं. ते जी टॉकीजमुळे असं होतं बघा, हे माणसाला जरा बोलण्याची पद्धत बदलली कीर्तन करायची, त्यामुळे फास्ट माणसं लागतात ऐकणं. ज्याचं टावर निघून गेलं त्याचं काम नाही कीर्तन ऐकणं. ज्याला ऐका येत नाही, दिसत नाही, नुसतं बुवानी सांगितलं नुसतं मान हलवतो, त्याचं काम नाही कीर्तन ऐकणं. कीर्तन कळलं पाहिजे त्याला ऐक. शेवटची पेटी फुटल्याशिवाय नाही फटाकडे वाजवणं. म्हणजे छातीपर्यंत शिवधनुष्य, बात्याचा बाण काढ, शिवधनुष्याला लाव, टाळ्याच काय अख्ख्या राजवाड्यात तुझी मिरवणूक काढतो खांद्यावर घेऊन. तिनं तिच्या पिलासाठी जीव झाडाला टांगला. अख्खं आयुष्य जिनं आपल्या लेकरांसाठी उलट झाडाला टांगून घेतलं ती म्हणजे सुगरण आहे, ती म्हणजे आई आहे. मी पक्षाचं नव्हतो सांग, मी एका आईचं वर्णन तुमच्या पुढे केलं, एका बापाचं वर्णन तुमच्याकडे केलं. आपले जन्मदाते मायबाप कधी आपल्या परिवारासाठी स्वतःसाठी कधीच कधी कधीच कोणती गोष्ट करत नाही, पण आपल्या लेकरांनी आपल्या मुलाबाळांनी स्वाभिमानानं आयुष्य जगण्यासाठी जे अख्खं आयुष्य झिजवतात ते सुगरणीप्रमाणे आपले मायबाप असतात, लक्षात. आणि खूप काही शिकण्यासारखं आहे पक्ष्यांकडनं माणसाला.
खूप काही शिकण्यासारखं आहे. चिमुताई नावाचा पक्षी घ्या, छोटासाच असतो, तुम्ही त्याचे पंख छाटा आणि ज्यावेळेस ते पंख छाटल्यानंतर तो घायाळ झालेला पक्षी तुम्ही समोर दिसतो, तुम्ही त्या पक्षाला विचारा कुठं जातोस आता तुला, अगदी त्या दुःखातून बाहेर पडल्या जातं. आता यदा कदाचित जर सासरी या पुरे आल्या, माहेरी या पुरे आल्या, तर आता प्रेमानं तात्या म्हणणारा किंवा तात्या म्हणून हाक मारली तर ओ देणारा आवाज आता कायमचा देवाघरी निघून गेला. भगवंताला मी प्रार्थना करीन, भगवंता आमच्या तात्यांना तुझ्या चरणाजवळ चिरकाल शांती प्राप्त होऊ देत आणि इथून पुढचे सगळे जन्म तुझ्या चरणाजवळ तात्याला विलीन करून घे. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, ही प्रत्येक वेळेस जन्म मरणाचा हा फेरा आमच्या तात्याला पुढे देऊ नको, कारण आमच्या तात्याने जे आमचं आयुष्य जगले ते संपूर्ण आमच्या परिवारासाठी असेल, समाजासाठी असेल, गावासाठी असेल, हे आयुष्य झिजवणारे तात्या आज एक वर्ष पूर्ण झालं देवाघरी निघून गेले. मी नेहमी सांगत असतो, मायबाप आपल्यातून एखादा व्यक्ती निघून गेला की त्या व्यक्तीची किंमत आपणाला कळत असते. म्हणून मी नेहमी सांगत असतो कीर्तना, माणसं जोपर्यंत आपल्यात आहेत ना तोपर्यंत माणसाची कदर करायला शिका. कधीतरी बोलून घ्या माणसाशी, का म्हणून वैर करता मला सांगा ना. आपण एखाद्या व्यक्तीशी जीव किती रते पामर, जीव किती रते पामर, जीव किती ते उरो नाही, येते उरो नाही, आले अवतार येरते पामर जीव किती. आता एक लय महत्वाचं वाक्य बोलायला निघालो ऐकतो. इथं आल्यानंतर आपल्या भाषेत बोलायचं झालं तर तुम्ही कोणीही असा, कोणीही असा म्हणण्यापेक्षा तुम्ही जपी असा, तपी असा, संत असो, महंत असो, देव असो, नाहीतर देवाचा प्रभू रामचंद्राचे पिताश्री होता, देवाचा बाप होता राजा दशरथ. मरण चुकवता आलं? अहो देवाला मारावं लागलं, भगवान श्रीकृष्णाला मारावं लागलं. ज्या अर्थी देवाला मरण चुकत नाही त्या अर्थी आपलं तर काय घेऊन. बरं मला तुम्ही सांगा, हा देह आपला आहे का हो? हा देह नाही, मग कोणाचा आहे? आणि देह पाचाचा सनारा, देह हा पाचाचा आणिला उसना, शेकी ज्याचे त्याला देणे आहे. ज्या अर्थी जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले, दुःख जगी करण्या नष्ट. सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे तैसे फळ देतो ईश्वर. काय सुंदर वर्णन आलं माय बाबा. क्षणिक सुखासाठी आपुल्या.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सोमनाथ काळे, कोकराळे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.